त्या ब्राह्मणाची कथा आहे, जे मैत्रीचं असं उदाहरण आहे की मैत्री असावी तर सुदामा आणि भगवान श्रीकृष्णासारखी. ऐका, श्रीमंत कोणाला म्हणावं बरं काळे काकू? श्रीमंत कोणाला म्हणावं? मोठा बंगला बांधला, चार पाच गाड्या, दहा पाच नोकर, पाच पंचवीस एकर शेती, म्हणजे श्रीमंत झाला का तो? श्रीमंत कोण असावा आणि मैत्री कशी असावी? एक उदाहरण सांगतो तुम्हाला. दोन मित्र होते बालपणीचे, रामभाऊ आणि श्यामभाऊ. दोघं सोबतच शाळेमध्ये शिकले, मोठे झाले. रामभाऊला दोन अडीच एकरच जमीन होती, गरीब होता. श्यामभाऊला शंभर एकर जमीन होती, श्रीमंत होता श्यामभाऊ. आणि श्रीमंत असल्यामुळे श्यामभाऊ शहरामध्ये शिक-, शिक्षण घेण्यासाठी गेला. रामभाऊच्या वडिलांची परिस्थिती नव्हती, दहावीतच शाळा सोडून दिली रामभाऊने. रामभाऊचा वडिलांनी त्यांचा लग्न लावून दिलं. या रामभाऊंचं लग्न झाल्यावर यांना एक मुलगी एक मुलगा झाला. सुखाने हा रामभाऊ आपल्या कुटुंबाचं पालन पोषण त्या अडीच एकर जमिनीमध्ये कमावून करीत होता. इकडे हा श्यामभाऊ शहरामध्ये गेला, मोठा झाला आणि मोठा होता होता इतका मोठा झाला की श्यामभाऊ या राज्याचा मुख्यमंत्री झाला. राज्याचा मुख्यमंत्री झाला श्यामभाऊ. आणि मुख्यमंत्री झाला, इकडे रामभाऊची मुलगी लग्न योग्य झाली. रामभाऊ नेहमी आपल्या मुलांना त्या आपल्या मित्राच्या कर्तृत्वाच्या गोष्टी सांगायचा. आम्ही दोघं मित्र होतो, एका ताटात जेवायचो, एकच डब्बा आम्ही शाळेला घेऊन जायचो, एकाच बाटलीत आम्ही पाणी प्यायचो. अशी आमची गाढ मैत्री होती. खूपच आमची अशी मैत्री होती. असं आपल्या मुलाला मुलीला त्या मित्राच्या कथा सांगायची. आणि मुलांनो, तो माझा मित्र आज राज्याचा मुख्यमंत्री आहे. रामभाऊचा मुलीचा विवाह त्या मुलीचं जमलं आणि रामभाऊने आता थाटामाटामध्ये त्या मुलीचा विवाह करण्यासाठी असा लग्न मंडप दिला होता. खूप अशा पत्रिका छापल्या होत्या, जागोजागी निमंत्रण पाठवले होते. खूप असे निमंत्रण पाठवले. मुलगी म्हणत होती, दादा बाबा. पहिल्या मुली वडिलांना बाबा किंवा दादा म्हणायच्या. ताकद होती या शब्दामध्ये. माईला माय म्हणायच्या. माय, बघा ना, माय शब्द कसा आहे, माय.
आता काय, आता आई तर आलं जाऊ दे आई, पण आता मम्मी आलं, पप्पा आलं, मम्मीचं ममा ममा झालं, ममे ममेव वांशो जीव लोके जीवभूत सनातन. अवघड झालं हो. मन षष्ठान इंद्रियाणी प्रकृती स्थानी करशती.
पाणी करशती
अशी कशी प्रकृती बिघडत चालली काय कोणास ठाऊक. आणि म्हणू लागली, दादा तुम्ही नेहमी आम्हाला गोष्टी सांगता, आपल्या मित्रांच्या कथा सांगता, पाठवा ना दादा त्यांना एक पत्रिका. अगे वेडे, ते कसं येतील या गरीबाच्या लग्नामध्ये? आपण गरीब आहोत बाळा, मुख्यमंत्री येतो राज्याचा, तो कसा येईल आपल्या तुझ्या लग्नासाठी? बाळ तो येऊ शकत नाही. मोठे आहेत ते आता, श्रीमंत आहेत ते आता, येऊ शकत नाहीत ग. दादा देऊन तर पहा. बरं ठीक आहे मुली, तुझी इच्छा आहे ना. आणि कुरिअरनं ती पत्रिका मुख्यमंत्री साहेबांना पाठवली. ज्यावेळी कुरिअर ते मुंबईपर्यंत जाऊन पोहोचलं, अगोदर पीएच्या हातामध्ये पडलं आणि पीएनं लांबूनच आपल्या साहेबांना सांगितलं, साहेब बांदरवाडा नावाच्या गावामधून कुरिअर आलंय. काय नावाने? साहेब रामभाऊ नाव आहे. अरे माझ्या रामभाऊचं? आणि इकडं आणि इकडं पाहू दे. अरे तुला माहित नाही, रामभाऊ माझा बालमित्र आहे. ते कुरिअर घेतलं आणि खूप आठवण आता ताजी झाली, मित्राची आठवण ताजी झाली, डोळ्यातून पाणी आलं. मित्र कसा असावा महाराज? ओंकार महाराज,
दुःख अडवायला
वा वा,
उंबऱ्यासारखा,
जय हो.
दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, दुःख अडवायला उंबरासारखा, दुःख अडवायला उंबरासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा.
मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. वाट चुकणार नाही, वाट चुकणार नाही जीवनभर तुझी, वाट चुकणार नाही जीवनभर तुझी. एक तू मित्र कर, एक तू मित्र कर आरशासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा.
जय हो, क्या बात है, हरी बोल,
दुःख अडवायला
जय हो.
जाताना मला दे देवासा, जाताना मला देह ठेवासा, हात खांद्यावरी, हात खांद्यावरी, हात खांद्यावरी टाकल्यासारखा, मित्र बनव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र बनव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र बनव्यामध्ये गारव्यासारखा. दुःख अडवायला, दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा.
गोपाल कृष्ण भगवान की जय, जय जय श्री राधे श्याम.
जय.
मित्र असावा तर असा, जसं ओमकार महाराजांनी आता सांगितलं ना तसा. आणि ते कुरिअर बघितल्याबरोबर त्या श्यामभाऊंच्या डोळ्यातून पाणी आलं, साहेबांच्या डोळ्यातून पाणी आलं. मित्राची आठवण ताजी झाली. अरे माझ्या रामभाऊच्या मुलीचं लग्न आहे.
माझ्याच मुलीसारखी आहे ती आणि तिचं लग्न आहे उद्याचे. पीएला सांगितलं तात्काळ सगळ्या मीटिंग कॅन्सल करून टाका, उद्या आपल्याला बांदरवाड्याला जायचं, सगळ्या मीटिंग कॅन्सल करून टाका. मग काय, आता दुसरा दिवस उजाडला, सगळ्या पळापळ्या धावा धाव्या. लग्न म्हणल्यावर कसं असते, खूप परेशानी असते ना. हो हो. आणि मग असं सगळं व्यवस्थित झालं. आता ती लग्नाची वेळ जवळ आली होती. नवरदेव नवरी असे मंडपामध्ये येऊन उभे राहिले होते. देवबाप्पा म्हणत होते, आवरा आवरा, आले का सगळे पाहुणे मंडळी, आला का अक्षदा सर्वांना? तेव्हा ती मुलगी आपल्या वडिलांकडे पाहायची, बाबा साहेब आले नाही अजून? येतील ग, येतील. तुम्ही कुरिअर पाठवलं होतं व्यवस्थित? हो ग, पाठवलं होतं, येतील ते, वेळ असला तर येतील मुले. पाच मिनिटं थांबू बाबा आपण, वाट पहा त्यांची. आणि असं ती मुलगी आपल्या बाप्पांना म्हणत होती. मुख्यमंत्री साहेब हेलिकॉप्टरने येत होते. पाथरीमध्ये असं हेलिकॉप्टर उतरलं. उतरल्याबरोबर गाड्या अशा हजर होत्या. ताफाच असतो, लहान माणूस आहे का मुख्यमंत्री म्हणजे. सर्व अशा गाड्या आल्या, व्ही आय पी साऱ्या गाड्या, लाल दिव्याच्या गाड्या पाथरीमधून अशा उई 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 करीत तिकडे बांदरवाड्याकडे निघाल्या. आवाज होता सर्वत्र, कोण आलं कोण आलं, साहेब आले साहेब आले साहेब आले. बांदरवाड्यामध्ये काल कसे थांबले होते पाटाला फुलं हे सजून, तसंच सर्वांनी पाट हे सजून ठेवले, साहेब आले साहेब आले साहेब आले. सर्वत्र चर्चा झाली, मुख्यमंत्री बांदरवाड्यात येणार, रामभाऊच्या मुलीच्या लग्नात येणार. सर्व समाज जमला होता. आजूबाजूचे चार पाच खेड्यातले लोकही लग्नासाठी आले होते आज रामभाऊच्या मुलीला आशीर्वाद देण्यासाठी. काय नशीबवान आहे ते रामभाऊ, मुख्यमंत्री साक्षात येणार. मुख्यमंत्री आले, आल्याची खबर आले मिळताच रामभाऊच्या डोळ्यातून पाणी येऊ लागलं. माझा मित्र एवढा मोठा झाला तरीही तो आज आला, डोळ्यातून पाणी आलं. डोळे पुसले रामभाऊनं, मित्राच्या हातात अक्षदा धरा. मंगलाष्टिका सुरू झाल्या, लग्न झालं, पंक्ती बसल्या पाहुण्याच्या. रामभाऊ म्हणू लागले, साहेब तुम्ही जेवायला बसा. साहेब म्हणाले, मित्रा तुझी मुलगी आणि माझी मुलगी काय वेगळी आहे का? मी जेवायला नाही बसणार, मी वाढणार आज पंक्तीत. साहेब स्वतः वाढत होते.
साहेब स्वतः वाढू लागले आणि वाढत असताना रामभाऊ आज ढसाढसा रडू लागला. खरंच मित्र हे, मैत्री असावी तर अशी. किती श्रीमंत आहे, राज्याचा मुख्यमंत्री आहे. माझ्यासारख्या गरीबाच्या मुलीच्या लग्नात मुख्यमंत्री वाढतोय, याला म्हणतात मैत्री. मैत्री अशी असावी, श्रीमंती असा अशी असावी, याला म्हणायचं खरं श्रीमंत. नुसताच मोठा वाडा बांधायचा, भरपूर पैसा आहे घरामध्ये, खूप श्रीमंत आहे, काय कामाचा श्रीमंत? तुझी श्रीमंती तुझ्या पाशी बाबा. खरा श्रीमंत कोण? गरिबांना मदत करणारा. एखादा गरीब आहे, एखाद्याची गरीब मुलगी परिस्थिती बिकट आहे, तिच्या लग्नासाठी मदत करणारा, सप्ताह समारंभामध्ये मदत करणारा, मनसोक्त असं दान करणारा, तो खरा श्रीमंत आहे. काय करायचे श्रीमंती? काय करणार आहे तो एवढं पैसा सांभाळून? काय जाणार आहे वरी सोबत? खाली हात आया था खाली हात जाएगा, है ना? येतानाही सोबत काही घेऊन आला नव्हता, जाताना करदुडा सुद्धा जात नाही. तुका म्हणे त्याची संपदा केवढी, सांगा ते कवडी गेली नाही.
एकटेची यावे एकटेची जावे, एकटेची यावे एकटेची जावे, एकटेची यावे एकटेची जावे, एकटेची यावे एकटेची जावे, हेची अनुभवावे आपणाची, हेची अनुभवावे आपणा, एकटेची यावे एकटेची जावे, एकटेची यावे एकटेची जावे, एकटेची जावे, एकटेची जावे.
जय हो. काही सोबत जात नाही हो. जातंय ना ते आपण केलेलं कर्म, आपण केलेलं भजन, आपण कमवलेलं पुण्य हे सोबत जात असतं.